होय दीपू?
काय?
पाठीमागं पाणी दिसतंय बघ.
हा.
गळ टाकून बसू का?
बसा की. गळ कुठे आहे?
हा.
<laughs> बसा की.
तयार करूया की गळ.
करा.
दोरा आणि गळ आणायचा आणि बसायचं इथं.
चालते की.
संध्याकाळ तर तेवढंच मस्तपैकी थोडं.
होय.
ह्यात ना, ह्यात मरळ मरळ गावतात हा, मरळ मरळ.
फ्लेमिंगो दाखवा की.
फ्लॅमिंगो बर्ड्स पण दाखवतो मी तुम्हाला. ह्यामध्ये ना मरळ आणि किल्पा.
किल्पा.
आणि अजून एक कुठला सांग बघू दीपू, जास्त काटा असतं बघ ती.
काय?
जास्त काटा असतं बघ, ती पण आहे.
माशाचा प्रकार नाही माहिती.
खातीस ना?
कुठे खातय?
होय, नाही?
कवा तरी.
कवा तरी खातीस, पण खाण्यामध्ये आहेस ना, न खाण्यामध्ये नाही.
कधी खाल्लाय आता मी मासा? आठवत नाही.
परवा पकडून आणलेलं खाल्लीस की तू.
मी नाही खाल्ला.
हा, खाल्लीस.
कधी खाल्लाय?
ते यायला गेलेलो आम्ही.
घरात खायला चालत असतं तर रोज
आमच्या साडूसोबत मी गेलेलो ना ते गंगापूरला.
हा.
आणलेलं की मी जाऊन पकडून.
मी नाही खाल्लं, डिलिव्हर झाली होती, चालत नाही.
हा. मग आम्ही होय ना?
किती वर्ष झाला मासा खाऊन हो.
मग
प्रेग्नन्सी मध्ये खाल्ला होता I think.
ते नव्हे, तवा फ्राय खाणार, तवा फ्राय खाणार आहेस का?
तवा फ्राय, रवा लावून मस्त.
बरं ठीक आहे, काम करतो गळ आणून पकडूया. हे काम करूया, कोल्हापूरला जाऊया का? कोल्हापूरला गेले की आपलं मस्तपैकी
तवा फ्राय.
तवा फ्राय, चिकन 65 वगैरे सगळं मिळते. मग नवी मुंबईला ना चिकन 65, चिकन 65 खाल्ल्या <laughs> 20 रुपये 100 ग्रॅम. कशाच होता का विचार.
परत खाल्लंच नाही मी.
एवढी एवढी पीस आणि एवढी एवढी हाडं. आता आपण ना सारखा चिकन 65 खाल्लेले लोक, ती मध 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 लागत होता आणि हिनं खाल्ल्या 20 रुपयाची.
परत मी गेलेच नाही घ्यायला. कधीच नाही. आठवत नाही मला मी परत खाल्ले.
लोक, आता जाऊया. चिकन 65 20 रुपयाचं स्वस्त आहे म्हणून खायला गेलीस आणि कशाच चिकन खाल्लीस काय माहिती.
स्वस्त आहे म्हणून नाही.
मग?
खायची इच्छा होती, म्हटलं बघू काय टेस्ट आहे.
पण तुला कळलं नाही होय का?
मला काय माहिती आता.
आपल्याकडं 60 रुपये पाव मिळतंय, 50-60 रुपये पाव मिळतंय ना. इथं ते 20 रुपये पाव म्हटलं तर तुला चिकन वाटलं होय?
असेल मुंबई म्हटल्यावर इथं काय.
चव. तर काय नसतंय, चिकन 65 हे खायचं असेल तर कोल्हापूरमध्येच खायचं, मुंबईमध्ये घरात बनवून खायचं.
एक नंबर असते कोल्हापुरात.
चला, आता घरी जाऊया.